नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 19 फेब्रुवारीच्या भागामध्ये काय झालं ते आपण बघणार आहोत. इकडे प्रिया बॅग भरत असते आणि बॅग भरत असताना ती म्हणत असते की काय ठरवलं होतं आणि काय झालं. सुभेदारांची सून होणार होते आणि सगळी प्रॉपर्टी खिशात घालणार होते, पण नाही, सायलीने तिथं येऊन सत्यानाश केलाय सगळा. आणि आता हा नागोबा मला सोडणार नाही. त्यातूनही त्याला माझी दया आली तरी महिपत माझे एवढे तुकडे करेल ना की मी कोणाला सापडणारही नाही. त्यापेक्षा इथून पळून गेलं तर जिवंत तरी राहील. मित्रांनो, प्रिया खूप घाबरलेली असते. ती म्हणते, मला वाटलं होतं लग्नात सायली आली जरी ना तरी कल्पना आणि पूर्णाजी तिला गप्प बसवतील, पण नाही. या अर्ध्या मेंदूच्या प्रतिमासमोर सगळ्यांचीच बोलती बंद होते. आणि सुभेदारांमध्ये फक्त अश्विनच आहे की जो मला थोडी तरी सहानुभूती दाखवतो. पण त्याचाही काही उपयोग आहे म्हणा मित्रांनो, पण अश्विन भेटायला आलाय हे तिला आठवतं. आणि आता प्रियाच्या डोक्यात वेगळंच काहीतरी शिजते. मग ती थोडी खुशही होते. मित्रांनो, आता इकडे अर्जुन आणि सायली कोर्टामध्ये त्यांच्या लग्नाचे रजिस्टर करून येत असतात. तेव्हा अर्जुन तिथे गाडीतून उतरतो आणि सायलीला म्हणतो, थोडं तुम्ही थांबा, मी आलोच. तेव्हा सायली त्याची वाट बघत बसते. मित्रांनो, आता इकडे अस्मिता तिच्या नवऱ्याकडे कॅनडाला जाणार असते आणि ती तयारी सुरू असते. त्यावेळी ती विमलला तिची बॅग आणायला सांगते. तेव्हा पूर्णाजी तिला मायेने जवळ घेतात. कल्पना तिला म्हणते, अस्मिता सगळं सामान नीट ठेवलं आहेस का? तेव्हा अस्मिता म्हणते, हो हो, ठेवले सगळं व्यवस्थित. असं तडकाफडकी जावं लागतंय मला, पण डायरेक्ट कॅनडाला जाता आलं असतं तर बरं झालं असतं. मित्रांनो, तेव्हा पूर्णाजी तिला सांगतात, अस्मिता अगं जाताना सासू सासऱ्यांना भेटून जा. मग अस्मिता म्हणते, मी काही गेले नसते, पण जाताना सचिनचं सामान घ्यायचं आहे ना म्हणून जाते. तेव्हा प्रताप म्हणतो, ए अस्मिता उगाच कटकट करू नकोस हां. सचिननं तुला सांगितलंय ना घरी जायला, मग घरी जा आणि मग तिथून एअरपोर्टला जा. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना अगं अस्मिता, तुला थोडा वेळपुरतं सासरी जायचं आहे, त्याचा काय एवढा त्रास होतोय? आणि काय गं, तुला सासू सासरे टोचतात का? तेव्हा अश्विन म्हणतो, तिला कॅनडाला तर लवकर जायचं आहे, पण ते सासरी जायचं आहे ना ते तिला नको आहे. मित्रांनो, मग अस्मिता म्हणते, मी निघते आता, चला मला मिस करा हां सगळे. तेव्हा सगळे तिला हसतात आणि हो हो असं म्हणतात. मित्रांनो, आता अर्जुन सायलीला घेऊन घरामध्ये येणार असतो. त्यावेळी तो घराच्या बाहेर उभा असतो. तेव्हा सायली घराकडे बघून खूप खुश होते आणि नंतर ते दारातच येऊन उभे राहतात. त्या दोघांना बघून घरच्यांना त्यांचा खूप राग येतो.
तेव्हा अर्जुन आणि सायलीकडे सगळे रागाने बघत असतात. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, चला मिसेस सायली आतमध्ये. तेव्हा पूर्णाजी त्यांना थांबवते. तेव्हा कल्पना लगेच चिडून म्हणते, अर्जुन तिथेच थांब, मला परत पहिल्यापासून बोलायला लावू नकोस. सायलीला आम्ही या घरात घेणार नाही, हा आमचा निर्णय ठरलेला आहे आणि तो बदलणारही नाही. मित्रांनो, आता प्रतापही रागाने म्हणतो की काल रात्रीच तुम्हाला सांगितलंय इथून निघून जा, तरीही तुम्ही गार्डनमध्ये थांबलात आणि आता इथे घरात घुसायचा प्रयत्न करताय. मित्रांनो, अर्जुन आणि सायली बघत असतात. पण अर्जुन म्हणतो, काल रात्री मी गप्प राहिलो होतो डॅड, कारण रात्रीच्या वेळेस मला तमाशा नको होता. पण मी माझ्या बायकोच्या डोळ्यात पाणी नाही बघू शकत. म्हणून मी तुम्हाला हे सांगायला आलोय की माझ्या इतकाच या घरावर माझ्या बायकोचाही अधिकार आहे. मित्रांनो, हे ऐकून सगळे त्यांच्याकडे रागाने बघतात. आणि आम्ही नवरा बायको आहोत याचे कायदेशीर डॉक्युमेंट लवकरच तुमच्यासमोर येतील, म्हणजेच आमचं मॅरेज सर्टिफिकेट येईल. तेव्हा आता लगेच अश्विन म्हणतो, अच्छा आता तू लगेच कायदा दाखवणार आहेस का आम्हाला? तेव्हा अर्जुन म्हणतो, मलाही हे करायला नाही आवडत अश्विन, पण माझं लग्न मिसेस सायलींशी तुम्हा सर्वांच्या समोर झालेलं आहे. पण मनाने आम्ही केव्हापासून नवरा बायको आहोत. पण काय आहे ना, तुम्हाला आमचे इमोशन्स कळत नाहीत, म्हणून मॅरेज सर्टिफिकेटबद्दल बोलावं लागलं. आणि कायद्याने माझी बायको असणाऱ्या मिसेस सायलींना घरात येण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. मित्रांनो, अर्जुनकडे सगळे घरातील लोक रागाने बघत असतात. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, चला सायली आत जाऊया आपण. तेव्हा पूर्णाजी त्याला थांबवते आणि म्हणते, आम्ही हिला सून मानत नाही अर्जुन. मित्रांनो, आता अर्जुन चिडतून रागाने म्हणतो, मानावं लागेल. आणि अजूनही कोणाच्या मनात डाऊट असेल तर कायद्याने या मिसेस सायली अर्जुन सुभेदार आहेत. मित्रांनो, अर्जुन बायकोची बाजू ठामपणे घेतोय हे बघून सगळ्यांना त्याचा खूप राग येत असतो. तो म्हणतो, आता ही माझी बायको आणि या घराची मोठी सून आहे. तेव्हा पूर्णाजी चिडून म्हणतात, तुझा कायदा ना घराच्या बाहेर ठेवायचा. या घराचा उंबरठा ओलांडला की सुभेदारांच्या रीतिरिवाज याचा मान राखला जातो. तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मला हे सांग, कालचे सगळे विधी सुभेदारांच्या रीतिरिवाजानेच झाले होते ना? आणि ते विधी तुमच्या डोळ्यासमोरच झाले होते. मग त्या विधी आणि रीतिरिवाजाप्रमाणे मिसेस सायली या घराच्या कोण आहेत? मित्रांनो, कोणीच काहीच बोलत नसतं. त्यावेळी अर्जुन म्हणतो, आता फक्त विचार करून सांग पूर्णाजी, मिसेस सायली या घराच्या कोण आहेत? मित्रांनो, सायली लगेच अर्जुनला म्हणते, अहो आपलं ठरलं होतं ना, या सगळ्यांचा राग जाईपर्यंत आपण शांत बसायचं, मग तुम्ही असं का करताय? तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, थांबा सायली तुम्ही. पूर्णाजी, मी तुला पुन्हा एकदा विचारतो, कायदा आणि रीतिरिवाज या सगळ्याचा विचार केला तर मिसेस सायली या घराच्या कोण आहेत? मित्रांनो, कोणीच काही बोलत नसतं. त्यावेळी पूर्णाजी हळूच म्हणतात की नातसून.
आणि मोठी सून. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग रीतिरिवाज पाळणारी सुभेदार फॅमिली त्यांच्या मोठ्या सुनेला घरात घेणारच नाही? त्यांना बाहेरच्या लोकांसारखं घराच्या बाहेर गार्डनमध्ये राहायला सांगणार? हे कसं शक्य आहे? मित्रांनो, आता अस्मिता अर्जुनला म्हणते, अर्जुन तू आम्हाला ब्लॅकमेल करतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो, अजिबात नाही अस्मिताई, माझ्या आजीने आणि मम्माने शिकवलंय बायकोच्या पाठीमागे नेहमी खंबीरपणे उभं राहायचं आणि मी तेच करतोय. पण तुम्ही जे सगळे करताय ते काय आहे का? आता सुभेदार फॅमिलीमध्ये त्यांच्या माणसांसाठी किंमतच उरली नाही. पूर्णाजी, पण मी नेहमीच हे बघत आलोय की तू डॅडपेक्षा जास्त मम्मावर प्रेम करतेस, तिला मुलगी मानतेस. सासू कशी असावी हे अख्ख्या जगाला दाखवून देणारी अन्नपूर्णा सुभेदार तिच्या नातसुनेशी इतकी क्रूर वागणार आहे? मित्रांनो, सगळे शांतपणे अर्जुनचं ऐकत असतात. तेव्हा अस्मिता म्हणते, अर्जुन प्लीज अशी लेक्चरबाजी करण्यापेक्षा तुम्ही कोणत्या तरी फ्लॅटवर जाऊन का नाही राहत? तेव्हा अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली अस्मिताई, मी माझ्या बायकोला हाच ऑप्शन सांगितला होता, पण नाही, तिला तिच्या माणसांबरोबर राहायचं आहे ना, त्यांना त्यांच्या कुटुंबासोबत राहायचं आहे, तुम्हा सर्वांसोबत राहायचं आहे आणि म्हणून मी माझ्या बायकोला तिच्या हक्काच्या घरी घेऊन येतोय आणि तुम्ही अजूनही त्यांना थांबवणार असाल तसं प्लीज सांगा मला. मित्रांनो, अर्जुनचा राग बघून सगळे गप्प असतात. तेव्हा मग प्रताप म्हणतो, अर्जुन तू काय आमच्याबरोबर वकिली डावपेच खेळतोयस? पण एक नक्की, ही मुलगी या घरची सून होणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, किती गंमत आहे डॅड, जसं मी, अश्विन आणि अस्मिताई तुमची मुलं आहोत, तशीच सायलीही या घरची नातसून आहे. एवढं सिंपल आहे हे. तेव्हा अश्विन म्हणतो, म्हणजे तू आता पूर्णाजी, डॅड, मम्मा कोणाचंच ऐकणार नाहीस का? तेव्हा अर्जुन म्हणतो, मी माझ्या बायकोचा मान राखणार, कारण ती नेहमीच नाती जपण्यासाठी धडपडत आली. आम्ही मागच्या वेळी लपून लग्न केलं, पण आज मी गर्वाने सांगतोय आमचं लग्न झालंय आणि मी आत्ता माझ्या बायकोला घेऊन तिच्या हक्काच्या घरात येतोय. मग अर्जुन सायलीकडे बघून म्हणतो, चला आता आपण गृहप्रवेश करूया. मित्रांनो, मग अर्जुन घरात जातो आणि गृहप्रवेशाचं साहित्य आणणार असतो. तेवढ्यात पूर्णाजी त्याला थांबवतात आणि म्हणतात, अर्जुन तू मनमानी करणारच असशील तर माझ्या देवघराजवळ जायचं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला माहीतच होतं. मित्रांनो, मग अर्जुन बाहेर येतो आणि त्याने सोबत आणलेली बॅग उघडतो आणि त्यातून गृहप्रवेशाचं साहित्य बाहेर काढतो आणि तेव्हा सायली म्हणते, काय करताय तुम्ही? मग अर्जुन तिला सांगतो, मला माहीत होतं पूर्णाजी गृहप्रवेशाची तयारी करून देणार नाही, म्हणून मी साहित्य सोबतच घेऊन आलोय. मित्रांनो, मग अर्जुन सायलीला हळदी कुंकू लावून तिचं औक्षण करतो. तेव्हा सायली आरतीला नमस्कार करते. नंतर अर्जुन सायलीचा गृहप्रवेश करण्यासाठी माप भरून ठेवतो. नंतर मग सायली ते माप ओलांडून गृहप्रवेश करते. मित्रांनो, हे सगळे बघत असतात आणि त्यांना खूप राग येत असतो, पण ते काहीच करू शकत नाहीत. अर्जुन आणि सायली मात्र खूप खुश असतात. तेव्हा अर्जुन सायलीला म्हणतो, चला सायली घरामध्ये. तेव्हा सायली आत गृहप्रवेश करते आणि मनातल्या मनात म्हणते, आज मी या घरात प्रवेश केला आहे आणि आता लवकरच माझ्या हक्काच्या माणसांच्या मनातही प्रवेश करेन, त्यांचं मन जिंकेन. मित्रांनो, मग सायली आतमध्ये येते. मित्रांनो, मग अर्जुन सायलीला घेऊन त्याच्या रूममध्ये येतो. त्यावेळी तो तिला म्हणतो, आत्ता कुठे या घराला घरपण आलं मिसेस सायली, कारण तुम्ही या रूममध्ये आलात ना. सायली, मला काही दिवस असंच वाटत होतं की आपण दोघं कधीही आता या रूममध्ये एकत्र येणार नाही. किती आठवणी आहेत ना या रूममध्ये आपल्या, त्या सगळ्या परत परत येत होत्या. मित्रांनो, सायली गप्प ऐकत असते. खूप हरवल्यासारखं मला इथं वाटत होतं, तुम्ही नव्हता ना. मित्रांनो, मग अर्जुन खुश होतो आणि म्हणतो, पण आता असं अजिबात वाटणार नाही आणि आता मी कधीच हरणार नाही, कारण इथं तुम्ही आहात. तुमचा रोज मला चेहरा दिसणार आहे म्हणून. आणि आता आपण नेहमी एकत्र असणार आहोत आणि याचं सगळं श्रेय तुम्हाला जातंय सायली. बघा ना, काल रात्री आपण एकत्र टेंटमध्ये होतो, खूप छान वाटलं, पण तरीही तुमचा चेहरा पडलेला होता. पण मला माहीत होतं तुम्हाला तुमच्या माणसांसोबत, तुमच्या कुटुंबासोबत राहायचं होतं. तेव्हाच मी ठरवलं, मी तुम्हाला तुमच्या हक्काच्या घरी घेऊन येणार म्हणजे येणार. मित्रांनो, अर्जुन बोलत असतो पण सायली गप्पच असते. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय झालं, तुम्ही तुमच्या घरी आलात तरी तुमचा मूड का ऑफ आहे? मित्रांनो, तरीही सायली काही बोलत नाही म्हटल्यावर अर्जुन तिला विचारतो, काय झालं सांगा ना. तेव्हा मग सायली त्याला सांगते, मी सांगितलं होतं आपल्या माणसांची मनं जिंकून घरी यायला, पण तुम्ही त्यांच्यावर आवाज चढवला, त्यांची मनं दुखावलीत. थोडा धीर तरी धरायचा ना, जरा वाट बघायची ना थोडी. तेव्हा मग अर्जुन तिला सांगतो, थोडी म्हणजे किती? 10 वर्ष, 20, 40, 50 वर्ष? सायली, या घरातील सगळ्यांची मने जिंकेपर्यंत आपण म्हातारे झालेलो असो. मित्रांनो, मग सायलीला हसवण्यासाठी अर्जुन गंमत करतो, म्हातारेची ॲक्टिंग करतो. तो म्हणतो, सायली, आज 50 वर्षांनी आपल्या घरच्यांनी स्वीकारलंय आपल्याला, हा आनंदाचा क्षण सेलिब्रेट करायला हवा. चला आपण डान्स करूया. मित्रांनो, अर्जुन सायलीला घेऊन डान्स करत असतो. अर्जुन सायलीला हसवण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा सायलीही मनातल्या मनात खूप खुश होत असते, पण काही चेहऱ्यावर हसू आणत नाही.
दोघेही आनंदी असतात आणि डान्स करत असतात. तेव्हा अर्जुन तिला हसवण्यासाठी प्रयत्न करतो. नंतर तो म्हणतो, मिसेस सायली, अहो कंबर गेली माझी, माझ्या कमरेचा बेल्ट कुठे ठेवलाय लक्षात आहे का तुमच्या? मित्रांनो, तरीही सायली काही रिॲक्ट करत नाही. मग अर्जुन तिला म्हणतो, आपण इतक्या वर्षांनी घरी आलोय, काही गोड खायला मिळेल का? तेव्हा सायली काहीच बोलत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो विसरलोच मी, आपलं वय झालंय ना आता सायली, लक्षातच नाही राहत, आपल्याला शुगर झाली आहे ना. मित्रांनो, अर्जुनची ॲक्टिंग बघून सायली मात्र आता खूप हसत असते आणि सायलीला मनसोक्त हसलेलं बघून अर्जुन म्हणतो, याचसाठी केला होता हट्टहास. मग तोही सायलीला बघून खूप खुश होतो. तेव्हा अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहीत आहे तुम्ही हसताना खूप सुंदर दिसताय, त्यामुळे असंच हसत राहा. तेव्हा सायली म्हणते, पण त्यासाठी माझी माणसंही हसत राहायला हवीत ना. आज तुम्ही माझ्या माणसांशी कायद्याच्या भाषेत बोलला, हे नाही मला आवडलं. तेव्हा मित्रांनो, अर्जुन म्हणतो, हे काय, मी हे सगळं तुमच्यासाठी केलं आणि तुम्ही मलाच ओरडताय. मित्रांनो, मग सायली म्हणते, पण पद्धत माझ्या मनासारखी नव्हती ना. मग सायली चिडते आणि तिथून निघून जाते. तेव्हा अर्जुन तिला थांबवतो पण ती थांबत नाही. मित्रांनो, आता अस्मिता तयार होऊन बॅग घेऊन उभी असते. तेव्हा ती म्हणते, ही मुलगी आणि आली आहे, आता माझी कॅनडाची ट्रिप नीट झाली म्हणजे बरी. तेव्हा कल्पना म्हणते, होईल गं, तू नको जास्त विचार करूस. मग पूर्णाजीही म्हणतात, आणि हो गं, सासरी गेलीस की फोन कर, फ्लॅटमध्ये बसलीस की फोन कर आणि उतरतानाही फोन कर. तेव्हा मित्रांनो, मग अस्मिता चिडते आणि म्हणते, आता श्वास घेतानाही फोन करू का? तुम्ही माझी काळजी करू नका, या घरात जे काही घडणार आहे ना त्याची काळजी करा. सगळे प्रॉब्लेम्स सुभेदारांच्याच घरी फिरून फिरून का येतात मला काही कळत नाही. मित्रांनो, अस्मिता खूप चिडलेली असते आणि हे बघून अश्विन म्हणतो, सगळे प्रॉब्लेम नाहीत, प्रॉब्लेम एकच आहे, सायली नावाचा. तेव्हा प्रताप म्हणतो, अश्विन सोड ना हा विषय, ती कॅनडाला चालली, तिला हसत हसत जाऊ दे ना. मित्रांनो, मग अश्विन लगेच वातावरण चेंज करतो. तो म्हणतो, अस्मिताई, जाताना विमानातून हात बाहेर काढू नकोस आणि एअर होस्टेसकडे एक्स्ट्रा चॉकलेट मागायचं नाही आणि पायलट काकांना आधीच सांगून ठेव कॅनडा आलं की उतरायला. मित्रांनो, अश्विनची ही गंमत ऐकून मग सगळेच हसत असतात. तेव्हा अस्मिता गमतीने म्हणते, चल तू माझ्याबरोबर, तुला विमानातून खाली ढकलून देते. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, काय रे अश्विन, काय गंमत करतोस तिची. आता कल्पना म्हणते, अस्मिता तुला नेहमी म्हणायची मी सासरी जा, कॅनडाला जा सचिनकडे, पण आता खरीच चालली आहेस तर मनामध्ये कालवायला होतंय गं. मित्रांनो, आता सगळेच इमोशनल झालेले असतात. तेव्हा अश्विन म्हणतो, मम्मा अगं अस्मिताई कधीच सासरी निघून गेली आहे.
हे तर तिचं क्रेडिट आहे की तिनं हे कधी जाणवूच दिलं नाही आपल्याला. कल्पना म्हणते, काय रे अश्विन, किती मस्करी करतोस. सगळे हसत असतात. इतक्यात सायली आणि अर्जुन वरून खाली येतात. नंतर अर्जुन म्हणतो, अस्मिताई, आम्ही आलो म्हणून लगेच जायची काही तुला गरज नाही. तू राहू शकतेस इथे, पण माझ्या बायकोला जरा कमी टॉन्ट मारत जा. मित्रांनो, मग कल्पना चिडते आणि म्हणते, हे माझ्या मुलीचंही घर आहे. कोणाच्या येण्याने ती जात नाही. तिच्या नवऱ्याने तिला कॅनडाला बोलवले म्हणून ती जाते. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय सिरियसली, तू फायनली सचिनकडे चाललीस? ही बातमी छानच आहे. तेव्हा सायली म्हणते, अस्मिताताई तुम्हाला शुभेच्छा. मग अर्जुन म्हणतो, बघितलं ना सायली, तुमचा पायगुण किती चांगला आहे ते. तुम्ही घरात आल्या आल्या तुम्हाला टोमणे मारणारी एक व्यक्ती बाहेर चालली. मित्रांनो, सायली अर्जुनला गप्प बसायला सांगते. अर्जुन हसत असतो. तेव्हा प्रताप चिडतो आणि म्हणतो, अर्जुन हे बोलण्याची गरज आहे का? तेव्हा मग अर्जुन म्हणतो, तसं नाही डॅड. अस्मिताई कॉंग्रॅट्स, फायनली जाते सचिनकडे. त्या सचिनला ऑल the best. त्याला तुला झेलावंच लागेल ना. मित्रांनो, मग अस्मिता म्हणते, मला हे ऐकत इथं थांबायचंच नाही, निघते मी. तेव्हा मग सायली तिला थांबवते, मी एकच मिनिटात आले असं म्हणते. आणि तेव्हा अश्विन म्हणतो, कोणीतरी सांगितले म्हणून तू का थांबतेस, चल मी तुझी बॅग घेतो. मित्रांनो, सायली दही साखर घेऊन आलेली असते आणि ती अस्मिताला दही साखर द्यायला जाते. तेव्हा अस्मिता तिला ढकलून देते. तेव्हा अस्मिता म्हणते, मला तुझ्या हातातून काहीही नको आहे. तेव्हा सायली म्हणते, अस्मिता ताई अहो शुभेच्छा असतात ह्या. तेव्हा अस्मिता म्हणते, तुझ्या शुभेच्छा ना माझ्यासाठी शापच आहेत. मित्रांनो, अस्मितामुळे सायली अर्जुन परत दुखावतात. आजचा भाग इथेच संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुन किचनमध्ये आलेला असतो आणि सायलीला सांगतो, नव्या सुनेचं स्वागत करण्यासाठी काहीतरी गोडाचं करा. तेव्हा सायली शिरा करण्यासाठी घेणार असते. इतक्यात तिथे कल्पना येते आणि कल्पना तिच्यावर रागवते आणि सांगते, तुझा इथे किचनमध्ये काहीही अधिकार नाही. मित्रांनो, परत सायली नाराज होते आणि इकडे बाहेर चैतन्य आणि अर्जुनला महिपतचा पवार वकील आणि मधुभाऊंचा जोशी वकील एकत्र बोलताना दिसतात. त्यावेळी ते त्यांचा पाठलाग करून बघतात. मग बघूयात उद्याच्या भागामध्ये अजून काय होतंय ते पुढे. मित्रांनो, अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.